भारतीय स्वातंत्र्याच्या सत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्याच्या सत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. तत्पूर्वी पालकमंत्र्यांना पोलीस बँडकडून सलामी देत देशभक्ती गीते सादर करण्यात आली. बँडच्या सुरात राष्ट्रगीत सादर करून ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर पालकमंत्र्यांनी स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, नागरिक तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस सेवेत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. यावेळी विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह अधिकारी, कर्मचारी तसेच राजकीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विद्यार्थ्यांनो, आपण सर्व आपल्या या स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा. देशाच्या स्वतंत्र लढ्यात बलिदान देणाऱ्या सर्व स्वतंत्र सेनानी, हुतात्म्यामध्ये ज्यांनी देशाच्या सीमेवर रक्षण करताना प्राणाची आहुती दिली, अशा सैनिकांना विनम्र अभिवादन करतो व त्याग आणि बलिदानामुळं आज आपण आपल्या स्वातंत्र्याचा जो उपभोग घेत आहोत, या आपण सर्व हर घर तिरंगा या अभियानाच्या माध्यमातून सहभागी झालात, त्याबद्दल मी आपले अभिनंदन करतोय. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये इतिहासात पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी व देशप्रेमाच्या भावना वर्धित करण्यासाठी या अभियानाचे आयोजन करण्यात आले आहेत. त्यात संपूर्ण देश एकसंघ भावनेतून जात, धर्म, पंथ, प्रादेशिक विसरून आपण सर्व सहभागी होत आहात. या विविधतेतून दिसणारी एकता हे जगाच्या पाठीवर आपल्या भारत देशाचा एकमेव उदाहरण आहे. मित्रांनो, शासनाने आपल्या जिल्ह्यातील विकासासाठी अनेक महत्त्वाची पावले उचलली. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील संपूर्ण मराठवाड्याच्या विकासाला रोजगार निर्मिती चालना मिळणारी असा एक मला ठाम विश्वास आहे. बिडकीन येथे लुब्रिझोल या कंपनीचा मोठा प्रकल्प येत आहे. एकशे वीस एकर जागेत हा प्रकल्प येत आहे. याच्या जागेचा वाटप पत्रही कंपनीला देण्यात आलेलं आहे. यामुळं या प्रकल्पामुळं नऊशे जणांना थेट रोजगार मिळेल व त्याशिवाय अन्य लहान उद्योगही याच्यामुळं कार्यान्वित होतील. त्याचप्रमाणे टोयोटा किर्लोस्कर या प्रकल्पाची वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक मोटर वाहन निर्मिती या ठिकाणी होणार आहेत. या प्रकल्पामुळे आठ हजार जणांना प्रत्यक्ष आठ हजार आणि अप्रत्यक्ष अनेक लोकांना रोजगार मिळणार आहे. इथर एनर्जी या प्रकल्पाची दुचाकी निर्मा निर्मितीचा हा प्रकल्प असून यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होणार आहे. या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतोय का आपण सर्व एकत्रितपणे आपला संभाजीनगर जिल्हा याला एकत्रित ठेवण्याचा मान आपण सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करावे, जेणेकरून या राज्यामध्ये देशामध्ये शांतता आणि आता जो आपला हा एक आठवडा तिरंगा आठवडा आपण जो घर घर तिरंगा ही जी योजना आपण राबली, मला वाटतं का अनेक जिल्ह्यामध्ये छोट्या छोट्या गावामध्ये वाडी वस्ती तांडा गाव ग्रामीण भागामध्येही अनेक शेतकरी असल, शेतमजूर असल, गोरगरीब असल, या सर्वांनी यथाशक्ती आपल्या घरावर छोटा असल मोठा असल तो झेंडा लावला आणि हा सप्ताह साजरा केला. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने याला विशेष महत्त्व दिले. आपण बघतोय की आपला आज संभाजीनगर जिल्हा या शहरामधली एकंदरीत परिस्थिती बघितली तर घर घर तिरंगा सर्व ऑफिसवर, दुकानावर, व्यवहारावर, व्यवसायावर तिरंगा फडकवण्याचा मान आपल्या या महाराष्ट्राच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. मी यासाठी सर्वांना मनापासून त्या सर्वांचे आभार मानतोय, त्यांना शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.